खेड तालुक्यातील बिबट्याचा संचार लोकवस्तीच्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. वन विभागाच्या पिंजऱ्यात कैद न होणारा बिबट्या गावोगावी अनेकांच्या मोबाईल आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद होत असल्याचे चित्र तालुकाभर पाहावयास मिळत आहे. राजगुरुनगर शहरातील पाबळ रस्त्यावरील चव्हाणमळा परिसरात प्रशांत राक्षे यांच्या घरासमोर बिबट्याचे दर्शन झाले. हा बलदंड बिबट्या घरासमोर येताच पिंजऱ्यामध्ये असणारा कुत्रा जोरजोरात भुंकण्याच्या आवाजाने घरातील सर्वजण जागे झाले. परिसरातील नागरिकांनी बिबट्याला कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहे. राजगुरुनगर शहरातील पडाळवाडी परिसरात देखील बिबट्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. भरदुपारी बिबट्या दिसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. राजगुरुनगर शहराच्या चारही बाजूंनी बिबट्याच्या सतत होणाऱ्या दर्शनामुळे शहरातील नागरिकांना मॉर्निंग वॉकला जीव मुठीत धरून बाहेर पडावे लागत आहे. चाकण शहर आणि लगतच्या औद्योगिक भागात देखील सतत बिबट्याचे दर्शन होत आहे. चाकण शहरातील घनदाट लोकवस्तीच्या संग्रामदुर्ग किल्ला, भुजबळ आळी, आगरवाडी, राक्षेवाडी, पठारवाडी भागात आणि लगतच्या औद्योगिक परिसरातील गावांच्या हद्दीत दररोज बिबटे दर्शन देत आहेत. बिबट्यांचा हा वाढता संचार धोक्याची नांदी ठरत आहे. ढिम्म वन विभाग मात्र काहीही देणे घेणे नसल्याच्या आविर्भावात सुस्त असल्याचा नागरिकांचा अनुभव आहे. दरम्यान खेड, जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यात ऊस तोडणीची कामे मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं बिबट्याचा वावर मानवी वस्तीकडे मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे चित्र समोर येत आहे.